नुकत्याच पार पडलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करमाळा मतदारसंघातील आमदार नारायण पाटलांना दमडी देखील मिळवता आली नाही, अशी टीका माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी केली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक निमित्तानं पारेवाडी येथील जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार माजी आमदार संजय मामा म्हणाले की मार्च महिन्यामधील अर्थसंकल्प हा महत्त्वाचा असतो, त्यामध्ये वर्षभरामध्ये निधीचं नियोजन होत असतं. पुरवणी अर्थसंकल्पनामध्ये निधीला मर्यादा असते. असं असतानाही चालू अर्थसंकल्पामध्ये करमाळा मतदारसंघासाठी पारेवाडी येथील जाहीर सभेत बोलताना माजी आमदार संजय मामा शिंदे बोलले की नारायण पाटलांना दमडी देखील मिळवता आली नाही. यावरून त्यांच्या नेतृत्व आणि कर्तृत्वाचा वखूप जनतेच्या पुन्हा एकदा लक्षात आला आहे. गेल्या पाच वर्षानंतर हे असंच झालेलं पाहिलंय. अधिवेशन आहे की ज्यामध्ये त्या मतदारसंघाला विकास कामांसाठी शब्दशः रुपया देखील विद्यमान आमदार मिळवू शकलेले नाहीत. आपल्या कार्यकाळात आणलेली बहुसंख्य विकास कामं, प्रकल्प, अतिकामं सध्या जोमानं सुरू असताना केवळ त्या कामांमध्ये टक्केवारी मिळवण्यासाठी ही कामं बंद पाडणं, अडथळा निर्माण करणं असे उद्योग नारायण पाटील व त्यांचे साथीदार करत आहेत. दहीगाव योजनेमध्ये पाईप कोणी जाळलं, कोणाच्या सांगण्यावरून गेले तीन महिने हे काम बंद पाडण्यात आले, हे आता जगजाहीर झालेले आहे असं संजय मामा म्हणाले. राजकारण हा त्यांच्या पहिल्यापासूनच पोट भरण्याचा धंदा आहे, ही जनतेला ठाऊक आहे. त्यामुळं आमदार या नात्यानं शासन दरबारी तुमची पत दाखवून विकास कामांसाठी निधी आणा आणि मग त्यात चमच्याने नव्हे तर बचक मारून पैसे खा, पण सुरू असलेली विकास कामं बंद पाडण्याचा दुष्कर्म करून शेतकरी सामान्य जनतेला चा जो काही तळतळाट आहे तो घेऊ नका, अशी जोरदार टीका संजय मामांनी केली आहे.